अगं गप की आराध्या, अगं गप की, काय करते आराध्या तू? बघा आता थंबनेल म्हणलं लाईव्ह घ्यावं आणि थंबनेलसाठी म्हणलं एक छोटासा आहे ना फोटो काढावा दोघींचा. तर बघा माझ्या टिकलीच्याच मागं लागली बघ. काढून दे म्हणते, बघ मला काढून दे म्हणते. अगं गप की आराध्या. बर बर बरं, म्हणजे बायले लय हुशार बरं का. बघा काय करते तू, टिकली का काढते माझी? बघा बघा टिकली तिला मम्मीची काढायची. बघा कशी नाचते बघा. तो सगळेजण बघतात तुला, बघ बघ ना, सगळेजण बघतात आराध्या, बघ ना. बघा लाजली बरं का आराध्या माझी. बघा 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 बघा. आणि म्हणलं एक छान असा मस्त दोघींचा फोटो काढू, मग थंबनेलला लावायला होऊन म्हणलं. तर लगेच लागली टिकलीच्या मागं. मग म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ सगळ्यांसाठी काढूयात पडदेशीन. आणि घसा खरंच खूप जाम झालेला आहे बरं का. पुन्हा येतोय खोकला, परंतु काय करणार, सवय लागली आता सगळ्या गोष्टींची. हाय आराध्या कर, हाय कर. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Aaradhya तू कर बाय बाय. बघा कशी, बघा कशी, बघा कशी, बघा तिला बरं काढ, चला काढ टिकली जाऊन दे, काढ काढ आता बघा, काढ टिकली जाऊन दे, काढ. कशी काढती, कशी काढती बघा आता, बघा आता ही काय काय तमाशा बघा. बघा आता ही मांडीवर झोपायचं म्हणते बघा आता ही. आणि डोकं खूप सून घेतलंय असं खाली एकदम मस्त. का ग आता तिला जेवायला घातलंय पण तिची, परंतु बघा तिचा मूड नाही आता अजिबात बोलायचा. आणि अगं कसं बघा, बघा कसा मूड आहे तिचा. दाखव की अरे बघू की, बघा की, बघून बघ बघा बघा तिला असं वाटतं का दाखवती मम्मी मला, कोण दाखवती मम्मी मला अशी. चला तर मग आता बाय बाय, व्हिडिओ मोठा करत नाही. ती आता किरकिर करत आहे ना, मग तिला टिकली काढून नाही दिली ना, मग तिला असं वाटतं मम्मीने टिकली नाही काढून दिली म्हणल्यानंतर कशी कट्टी झाली तिची माझी बाबा. हां लय गुणी माझी पोरगी. बघा आता कशी, बघा बघा कशी रागाने बघती, बघा बघा कशी रागाने बघती. लय हुशार आहे माझ्या मम्मू, ही माझ्या मम्मूला लय हुशार आहे, लय हुशार आहे मम्मू. बरं नाही कशाला सगळेजण काय काय म्हणतात आराध्याला? आराध्या किती शानी. ना बरं ना बरं ना, झोपेतून उठली ना ती, त्यामुळे एवढी किरकिर करते. आणि म्हणलं छोटासा एक चला फोटो काढा, तर झाली सुरू. मग म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओच काढून घ्या, त्यामुळे सगळ्यांसाठी काढलाय बरं का व्हिडिओ. सगळ्यांनी बघा, छोटीशी एक कमेंट्स पण टाकून ठेवा, म्हणजे मला कळतं की व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून बरं का. हां Bye bye, bye bye, bye bye. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये बरं का. तिचा मूड होता तुम्हाला सगळ्यांना बाय बाय करायचा, पण तिला कळालं मम्मी हात पण घेते म्हणून, मग लगेच हळूच तिने हात खाली घेतला. लई तशी चॅप्टर आहे ती, लई चॅप्टर म्हणजे मामोड म्हणजे अ बाई मला ना बाबा, काय ग म्हणते मम्मी तू, काय म्हणते ग, तुला कळत नाही का ग मम्मी? आ बरं नाही, बरं नाही, बरं करू बंद, करू बंद व्हिडिओ. हां, व्हिडिओ बंद करते. हा, बाय बाय हा मामा लोकांना, मावशी लोकांना बाय बाय. हा, कमेंट्स करून ठेवा सगळ्यांनी बरं का, आम्ही वाचतो बरं का सगळ्यांच्या कमेंट. बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.